आपल्या junner तालुक्यातील उदापूर हे अगदी छोटंसं गाव, पण तिथे असलेलं हे श्रीरामाचं सुरेख असं मंदिर. कौलारू छत आहे. आतमध्ये जे सभा मंडप आहे ते पूर्णपणे लाकडी आहे. जुनं बांधकाम असलेलं आपल्याला लगेच इथे दिसून येतं. इथल्या ज्या मूर्ती आहेत त्या अतिशय सुरेख आहेत. हनुमानाची मूर्त, त्याचबरोबर लक्ष्मण, राम आणि सीतेच्या सुरेख मूर्ती. वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम, अनेक सभा या मंदिरातच होतात. त्याचबरोबर रामनवमीचा उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रामाच्या आपण अनेक मंदिरं पाहिली, त्यातलंच हे खूप सुरेख वाटलं. याचा विशेष असा आपल्याला इतिहास समजला नाही, पण मंदिर अतिशय सुरेख वाटलं. junner तालुक्यात जर तुम्ही कधी आलात तर या मंदिराला अवश्य भेट द्या. त्याचबरोबर अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. जय श्रीराम.
मत्पिता रामचन्द्रः.